तुमच्याकडे जर जुनी 1 रुपयाची नोट असेल तर सरकारकडून मिळणार 1.5 लाख रुपये. तुमच्याकडे जर 1 रुपयाचं जुनं नाणं असेल तर त्याचे मिळणार 2 लाख रुपये. आता जर तुमच्याकडे जुने नाणे, जुन्या नोटा जर असतील तर त्या ताबडतोब काढून चेक करा, कारण की भरपूर मोठी रक्कम आता सरकारकडून तुम्हाला मिळणार आहे. ज्या ज्या लोकांकडे जुने नाणे आहेत, जुनी 1 रुपयाची नोट आहे, त्यांना आता प्रचंड पैसे मिळणार आहेत. एक जाहिरात इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फिरत आहे. यावर रिझर्व्ह बँकेने एक सूचना दिलेली आहे. आता जर हे जुन्या नोटा, जुने नाणे जर तुमच्याकडे असतील तर जुन्या 1 रुपयाच्या नोटेकरता तुम्हाला लाखो रुपये कसे मिळणार आहेत, याची विक्री कशा पद्धतीने होते, या नाण्यांना नोटांना किती रुपये मिळत असतात, याची सरकारी प्रक्रिया काय असते, हे पैसे खरोखर मिळतात का, याच्यामध्ये घोटाळा होतो का, हे जर तुमच्याकडे असेल याच्यासाठी काय पात्रता आहे, कुठे जाऊन ह्या नोटा किंवा नाणे विकायचे, सरकारच्या माध्यमातून कुठे अर्ज करायचा, कशी प्रक्रिया आहे की ज्यामुळे कुठे घोटाळा होणार नाही, खरंच आहे का ही गोष्ट, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. एक नवीन सरकारी योजना सुरू झाली. सोशल मीडियावर आणि इतर ठिकाणी तुम्ही जाहिराती पाहिल्या असतील, ज्यात सांगितलं जातं की जुन्या 1 रुपयाच्या नोटेची किंवा नाण्याची लाखो रुपयामध्ये विक्री होऊ लागलेली आहे. अनेकदा वैष्णवदेवीचं चित्र असणाऱ्या नाण्याची किंमत 1.5 लाख रुपयापर्यंत असल्याचा दावा केला जातो. हे पाहून अनेकांना वाटतं, अरे वा, आपल्याकडे पण असंच काहीतरी आहे. आता बऱ्याचशा लोकांकडे जुने 1 रुपयाचे नाणे असतील, 2 रुपयाचे असतील किंवा 1 रुपयाच्या नोटा असतील, तर याने आपण लखपती बनू शकतो असं लोकांना वाटत आहे. पण नेमकं खरंच असं काही आहे का? सरकारच्या माध्यमातून कोणती स्कीम याच्यासाठी लागू आहे? तर यावर सरकारने स्पष्टीकरण दिलं आहे. खरंच या नोटा विकल्या जातात का? किती रुपये मिळतात? आतापर्यंत किती लोकांनी याची विक्री केलेली आहे? याची विक्री करण्याची पद्धत कशी आहे? हे कॉईन किंवा ह्या नोटा कुठे विकायच्या? कशा पद्धतीनं तुम्ही हे करायचं आहे की जेणेकरून तुमच्यासोबत कुठला स्कॅम होणार नाही? जर तुमच्याकडे जुनी नोट असेल किंवा जुने कॉईन्स असतील कोणतेही, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण की आज आपण जुन्या नाण्यांची आणि नोटांची विक्री कशी होते, सरकारचे नियम याच्यावर काय आहे, रिझर्व्ह बँक याच्यावर काय म्हणाली आहे, याच्यात होणारे फ्रॉड किंवा फसवणुका कशा टाळायच्या आहेत, अगदी खरोखर याची विक्री कशी करायची आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आज आपण या विषयाच्या दोन्ही बाजू पाहणार आहोत. म्हणजे खरंच पैसे मिळतात का आणि मिळाले तर ते कसे मिळवायचे, सरकारी मार्ग याचा कसा आहे, कसा अर्ज करायचा, कशी पात्रता आहे, फसवणूक कशी टाळायची आहे. चला तर मग सुरुवात करूया. आता हे जे जुने नाणे असतात किंवा या जुन्या नोटा असतात तर यांना आता लाखो रुपये मिळत आहेत अशा प्रकारच्या जाहिराती व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल. पण पहिल्यांदाच सरकारने देखील याच्यावर वाच्यता केलेली आहे. रिझर्व्ह बँकेने देखील यावर काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आता जर तुमच्याकडे जुने नाणे किंवा जुन्या नोटा असतील तर खरंच तुम्ही लक्षपूर्वक पाहायचं आहे, कारण की तुम्हाला भरमसाठ मोठी अमाऊंट मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे इथे आहे की या नोटांना एवढे पैसे का मिळतात? कारण की जुनी 1 रुपयाची जी नोट आहे तिला जर 1.5 लाख रुपये मिळत असतील तर तिची किंमत 1च रुपये आहे. तर मग 1 रुपयाला 1.5 लाख रुपये मिळण्यासारखं असं त्या नोटीत काय आहे? किंवा जुनं जर एखादं नाणं असेल तर त्या नाण्याला लाखो रुपये का दिले जातात हे तुम्हाला माहीत आहे का? जुन्या नाण्यांना नोटांना इतकी जास्त किंमत का मिळते? याच्या मागे 4 महत्त्वाची कारणं आहेत. आता ती कारणं जर व्यवस्थितपणे समजून घेतली तर तुमच्यासोबत तुम्हाला प्रचंड पैसे याच्यामध्ये मिळू शकतात. पहिली गोष्ट जी आहे की दुर्मिळता असते बघा. काही नाणी किंवा नोटा खूप जास्त प्रमाणात छापल्या जातात, त्यांचा वापर मर्यादित काळासाठी होतो आणि त्यामुळे त्या बाजारात सहसा उपलब्ध होत नाही. आणि अशा गोष्टी जे हौशी लोक असतात किंवा जे संग्राहक किंवा कलेक्टर असतात किंवा जे स्वतःकडे अशा गोष्टी साठवून ठेवतात, ते यांच्यासाठी किंमत देत असतात. म्हणजे काही जे हौशी लोक आहेत की ज्यांना कलेक्शन करायचं आहे, असे लोक याच्यासाठी हमखास पैसे देत असतात. म्हणजे हे इथं सिद्ध होते की याला पैसे मिळतात. म्हणजे हा काय कुठला फ्रॉड नाही, फक्त फ्रॉड करायला काही टोळ्या बसलेल्या आहेत. पण सरकारने यावर व्यवस्थितपणे माहिती दिलेली आहे, रिझर्व्ह बँकेची सूचना आलेली आहे. तर मग तुमच्याकडे जुन्या नोटा, जुने नाणे असतील तर तुम्ही कशा पद्धतीने विक्री करायची, कशा पद्धतीने लाखो रुपये तुम्ही मिळू शकता, याची माहिती आपण घेतोय. आता दुसरी महत्त्वाचं कारण याच्यात होतं की याला ऐतिहासिक महत्त्व असतं. काही नाणी किंवा नोटांना इतिहासात या ऐतिहासिक महत्त्व असतं. उदाहरणार्थ एखादं नाणं जर स्वातंत्र्यापूर्वीचं असेल किंवा त्यावर एखाद्या विशेष व्यक्तीचं, घटनेचं चित्र असेल तर अशा वस्तूला प्रचंड मागणी असते. आता एकतर ते जुनं आहे आणि जुनं आहे आणि त्यातल्या त्यात त्याच्यावर जर काही ऐतिहासिक जे महापुरुष असतील किंवा एखादी घटना जर त्याच्यावर कोरलेली असेल तर ते नाणं अगदीच रेअरमधलं रेअर होऊन जातं आणि त्याची मागणी ही प्रचंड वाढून जात असते. आता हे दुसरं कारण झालं. म्हणजे या कारणामुळे देखील याला त्या ठिकाणी ग्राहक वर्ग आहे. पण याची विक्री कशी करायची, रिझर्व्ह बँक नेमकं काय म्हणाली, सरकारने यावर नेमकं काय सांगितलं? तर तुमच्या घरात अशा नोटा असतील तर तुम्ही लक्षपूर्वक आता पुढचा भाग बघायचा, कारण की प्रिंटमध्ये आणि निर्मितीमध्ये ज्यावेळेस काही त्रुटी होत असतात, काय होतं कधी कधी नाणी नोटा बनवताना काही चुका होतात, जशी की नोटेवरली प्रिंट चुकीच्या जागी येते, नाण्यावरची डिझाईन व्यवस्थित नसते आणि या चुकामुळे ते युनिक बनते आणि अशा प्रकारामुळे देखील किंमत वाढते. दुसरी गोष्ट, अनेक संग्राहक जे असतात तर वेगवेगळ्या मालिकांचे म्हणजे वेगवेगळ्या सिरीजचे नाणे नोटा गोळा करतात. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला 1950 पासून 1980 पर्यंत 50 पैशाच्या नाण्यांची मालिका तयार करायची किंवा एक त्याला संकलन करायचं आहे, तर अशा वेळेस तो या मालिकेमधल्या दुर्मिळ नाण्यासाठी जास्त पैसे द्यायला तयार होतो. म्हणजे हा ज्याचा त्याचा वैयक्तिक आहे, ज्याला कलेक्शन करायचं आहे किंवा ज्याला त्या गोष्टी जपून ठेवायच्या, ज्याला त्याचा नाद आहे किंवा हौस आहे, तर तो तो व्यक्ती ते जमा करत असतो. मग या सगळ्या कारणांमुळे जुन्या वस्तूंना म्हणजे जुन्या नोटांना, नाण्यांना किंमत असते, किंमत जास्त असू शकते. पण सोशल मीडियावर अशा वस्तूंची माहिती खूप व्हायरल होते आणि त्यामुळे अनेक लोकांना ही संधी आकर्षित करते. मग आता या जुन्या नोटा, नाणी जर तुमच्याकडे असतील तर याचा विकण्याचा योग्य मार्ग कोणता? तर पहिला मार्ग आहे जो म्हणजे ओरिजिनल मार्ग, म्हणजे फेसबुकवर इकडे तिकडे हे करण्यापेक्षा तुम्ही जिथं नाण्यांचं प्रदर्शन होतं अशा ठिकाणी जायचं. अनेक शहरांमध्ये जुन्या नाण्यांची, नोटांची प्रदर्शने भरवली जातात. इथे अनेक संग्राहक आणि अधिकृत विक्रेते येतात. तुम्ही तुमच्या वस्तू तिथे दाखवून त्याची किंमत जाणून घेऊ शकता, योग्य वाटल्यास लगेच विकू शकता. इथे होणारी खरेदी विक्री बऱ्यापैकी सुरक्षित असते, कारण की सर्व व्यवहार समोरासमोर होतात. अधिकृत विक्रेते, जुन्या नाण्यांची, नोट्याची खरेदी करणारे अनेक अधिकृत विक्रेते आहे. तुम्ही त्यांचे संपर्क साधू शकता. ते तुमच्या वस्तूचं योग्य मूल्यांकन करून तुम्हाला किंमत देतील. काही ऑनलाईन पोर्टल आहेत, जसे इंडिया मार्ट आहे, OLX आहे, जिथे तुम्ही तुमच्या वस्तूंची जाहिरात करू शकता, कारण इथे फसवणूक होण्याची शक्यता थोडीशी जास्त असते. मग फसवणूक कशी टाळायची? आता पहा, आतापर्यंत आपण सर्व चांगली माहिती घेतली, पण पहा, या व्यवहारात फसवणूक होण्याची शक्यता खूप जास्त असते. अनेक फसवणूक करणारे लोक या संधीचा फायदा घेण्यासाठी तयार बसले आहेत. तर चला जाणून घेऊया फसवणूक कशी होते आणि त्यापासून तुम्ही स्वतःला कसं वाचवायचं. फसवणूकचे प्रकार. लखपती बनवण्याचा आमिष. सोशल मीडियावर ज्या जाहिराती पाहता त्यातील 99% जाहिराती खोट्या असतात. या जाहिरातींमध्ये मोठी रक्कम सांगितली जाते. तुम्ही जेव्हा त्यांच्याशी संपर्क साधता तेव्हाच खरा गेम सुरू होतो. ते तुम्हाला सांगतात की तुमच्या वस्तू विकण्यासाठी कॉईन बाजार, इंडिया बाट, OLX सारख्या वेबसाईटवर मोफत रजिस्ट्रेशन करावं लागेल. तुम्ही एकदा रजिस्ट्रेशन केलं की तुमच्याकडे काही दिवसात एक ज्या विक्रेता आहे, ज्याला विकत घ्यायचं आहे त्याचा फोन येतो. हा फोन करणारा माणूस तुम्हाला सांगतो, तुमची नोट किंवा नाणं खूप दुर्मिळ आहे आणि त्यासाठी लाखो रुपये मिळतील. मग तो व्हॉट्सॲपवर फोटो मागवतो, तो तुम्हाला तुमच्या याचे फोटो मागवतो. त्यानंतर तुम्हाला एक मोठी रक्कम सांगतो, ॲडव्हान्स पेमेंटची मागणी करतो आणि मग तो काय होतो, इथून पुढे ते पुढचं जाळ टाकतात. इथे खरी फसवणूक होते. तो तुम्हाला सांगतो व्यवहाराची तुम्हाला काही प्रोसेसिंग फी किंवा ॲडव्हान्स पेमेंट करावं लागेल, जसे उदाहरणार्थ 1000 ते 5000 रुपये असू शकते. RBIचा संदर्भ, काही लोक तर रिझर्व्ह बँकेचा संदर्भ देतात. ते म्हणतात ही फी रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार आहे म्हणून ती भरली पाहिजे. मग रिझर्व्ह बँक नेमक्या याच्यात काय म्हणते हे लक्षात ठेवा. रिझर्व्ह बँक जुन्या नोटा किंवा नाण्याच्या खरेदी विक्रीला कोणत्याही व्यक्तीला, कंपनीला, संस्थेला अधिकृत केलेलं नाही, म्हणजे त्यांच्या दृष्टीने परवानगी नाही. RBI कोणत्याही व्यवहाराचं कमिशन किंवा फी घेत नाही. त्यामुळे कोणी RBIच्या नावाखाली तुमच्याकडून पैसे मागत असेल तर समजून जा ती 100% फसवणूक आहे. RBIच्या संदर्भातील एक सूचना जारी केली होती, त्या स्पष्टपणे सांगितलं आहे की ते अशा व्यवहारामध्ये सहभागी नाहीत. त्यामुळे कोणत्याही प्रकारची प्रोसेसिंग फी किंवा कमिशन देऊ नये. फसवणूक टाळण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी आहे की ॲडव्हान्स पेमेंट करू नका. कोणताही घेणारा व्यक्ती आहे, मग तो ऑनलाईन असो ऑफलाईन असो, तो तुमच्याकडून ॲडव्हान्स पेमेंट मागत नाही. उलट तो तुम्हाला स्वतः 50% पेमेंट देत असेल तर समजून घ्यायचं तो अगदी त्या ठिकाणी खात्रीलायक आहे. समोरासमोर व्यवहार करा. शक्य असल्यास तुमचे नाणे नोट ऑनलाईन न विकता समोरासमोर विका. नाणे प्रदर्शन केंद्रात जाऊन विका. तुमची किंमत तुम्ही निश्चित करा. विक्रेत्याची वाट न पाहता तुम्ही बाजारातील किंमत शोधून काढा. ऑनलाईन फोरम, ऑक्शन साईट इथे यांचा वापर करून तुम्ही हे करू शकता. तर पहा, जुन्या नोटा नाण्यांना खरोखर किंमत असते, पण ती किंमत काही विशिष्ट आणि दुर्मिळ वस्तूंनाच असते. जर तुमच्याकडे जुनी वस्तू असेल तर ती विकण्याची घाई करू नका. शांतपणे संशोधन करा. जर तुम्हाला कोणी ॲडव्हान्स फी मागत असेल तर लगेच सावध व्हा. तुम्हाला लखपती बनवण्याचं स्वप्न फ्रॉड करणाऱ्यांच्या जाळ्यात तुम्हाला अडकू शकतं. या व्हिडिओ.